मी नरेन वासुदेव जाधव, पेण अर्बन बँक ठेवीदार संघर्ष समितीचा प्रारंभापासून कार्याध्यक्ष आणखीन लढाईमध्ये आहे आणि आत्ता पुन्हा इलेक्शन आल्यावरती पेण अर्बनच्या बाबत गैरसमज पसरवण्याचं काम बँक बुडव्या धारकर करत आहे आणि त्याच्याबाबत लोकांच्यामध्ये संभ्रम निर्माण होऊ नये म्हणून आज ही पत्रकार परिषद घेत आहे. पेण बँक आणखीन तसा नगरपालिके संपर्क संबंध नाही, पण तरीसुद्धा शहराच्या विकास आघाडीच्या नावाखाली जे लोकांचे जीवन भकास केलेलं आहे ते समोर लोकांच्या आणून हे जे त्यांचा अपप्रचार चालू आहे, आणखीन बँकेच्या ठेवीबद्दलसुद्धा गैरसमज पसरवले जातात, त्यासाठी आज ही परिषद घेण्यात आलेली आहे. आणि बँक बुडव्याला योग्य ते शासन झालंच पाहिजे. आत्तापर्यंत हे जे 88मध्ये चौकशी झाली सहकार खात्याच्या कलम 88प्रमाणे, त्याच्यात त्यांना 23 कोटी 90 लाख प्रत्येक संचालकाला आणि काही कर्मचाऱ्यांना प्रमुख दंड झालेला आहे. त्याबाबत ही तातडीनं कारवाई झाली पाहिजे, कारण हा 24 साली ऑर्डर ही झाली. त्या जे जे आहे 88चा आयोगाने नेमलेले, त्यांनी अतिशय सविस्तर 300-400 पानी अहवाल दिलेला आहे की कशा पद्धतीने घोटाळा झालेला आहे आणि म्हणून ही जबाबदारी संचालकावर फिक्स केलेली आहे. आणि हे काम आता शासकीय अधिकारी आणि मंत्री महोदयाचं आहे. सहकार मंत्र्यांनी याच्यामध्ये तातडीनं लक्ष घालून ही जे 758 कोटीचे अफरातफर झालेले आहे ते वसूल केले पाहिजेत अशी आमची मागणी आहे. ठेवीदार अतिशय संतप्त आहेत. पेण नगरपालिका आली की त्याचा गैरफायदा काहीतरी काहीतरी उठवण्यासाठी आणि गैरसमज प्रश्न केला जातो, म्हणून आज ही नाईलाजानं परिषद घ्यावी लागली. शासनाने याकडे जातीनं लक्ष घालून ह्या संबंधितावर कारवाई झाली पाहिजे, ही वसुलीची दंड. त्याचबरोबर क्रिमिनल केस जी टाकलेली आहे त्याच्यावरही लवकरात लवकर कालबद्ध कार्यक्रम ठेवून त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे, कारण त्याच्यात ह्या दंडाच्या बरोबरच संचालकांना 7 वर्षापर्यंत त्या कायद्याअंतर्गत, फसवणुकीच्या कायद्याअंतर्गत शिक्षा होऊ शकते आणि तातडीनं हा निकाल लागला पाहिजे, यासाठी शासनाने लक्ष घालावं म्हणून आज आमची ही मागणी आहे. अन्यथा ठेवीदार संतप्त झालेले आहेत, ते कुठलं आंदोलन करतील सांगता येणार नाही. याला सगळं शासन जबाबदार असेल एवढंच आम्हाला म्हणायचं आहे.